मित्रांनो आजची जी पत्रकार परिषद घेण्याचा उद्देशच आमचा आहे की सोळा एप्रिल रेल्वे दिन हा संपूर्ण देशभर रेल्वे मंत्रालय आणि भारत सरकार साजरा करते त्या रेल्वे दिनाच्या दिवशी गेल्या अनेक वर्ष आम्ही जवळजवळ दहा वर्ष सातत्याने नाना चौक मुंबई सेंट्रलला आम्ही राज्य सरकार केंद्र सरकारचं लक्ष वेधण्याकरता मुक केली मुक मोर्चे काढले पण अजूनही हा आमचा प्रश्न एकोणीसशे शहाण्णवपासून प्रलंबित आहे केंद्र सरकारकडे जर पाच वर्षं झाली महाराष्ट्र सरकारने जा ठराव मंजूर करून पाच वर्ष झाली हा प्रश्न प्रलंबित का प्रलंबित आहे ह्याचं कारण का आम्हाला कळत नाही म्हणून त्याला त्या प्रकरणाला वाचा ठे फोडण्यासाठी सोळा एप्रिलला आम्ही आंदोलन करणार आहोत तो तो काही नाही होता काहीच नाही कळतच नाही ना साहेब आम्हाला आम्हाला का प्रश्न सुटत नाही का प्रलंबित आहे हेच आम्हाला कळत नाही म्हणून तुमच्या माध्यमातून तुम्ही वाचा आमच्या प्रश्नाला तुम्ही वाचा फोडाल अशा तऱ्हेचा आम्हाला नक्की विश्वास आहे तुमच्यावरती म्हणून तुम्हाला पत्र काही कळायला मार्ग नाही मग मी तुम्हाला बोललो की आमच्या नंतरची नामकरणं झाली प्रभादेवी झालं राम मंदिर झालं लोकमान्य टिळक टर्मिनल झालं ही नामकरणं मुंबईतली झालेली मग नामकरणं मी तुम्हाला सांगितली मगाशी मी तुम्हाला वाचून दाखवली लिस्ट आधी दाखवेन तुम्हाला बघा माझ्याकडे उत्तर प्रदेशमध्ये मध्य प्रदेशमध्ये किती नामकरणं झाली ही नामकरणं ह्याच ह्याच केंद्र सरकारच्या काळामध्ये होऊ शकतात आणि आमचा प्रश्न प्रलंबित का राहतो नाही त्यांनी काय तरुण बघावं त्यांनी हिंमत करावी आमच्या नावाला विरोध करण्याची हिंमत करून दाखवे आम्ही तिथे आम्ही आंदोलन करणार आम्ही लोकशाहीमध्ये आम्हाला जो घोषणा देऊन लक्ष वेधण्याचा आवाज आवाज आवाजाच्या माध्यमातून लक्ष वेधण्याचं आम्ही जे आंदोलन करणार ते करणार पण हजार एक लोक तरी नक्की राहतील मी व्यक्तिशा तीन चार पक्षाशी संपर्क साधलेला आहे येणार नक्कीच आहे सगळ्या पक्षांना तुमच्या माध्यमातून नम्र हवा नाही की बाबा हा प्रश्न मुंबईच्या अस्मितेचा आणि एवढ्या मोठ्या महान व्यक्तिमत्वाचा प्रश्न आहे तो प्रश्न त्यांचं सगळ्यांचं समर्थन आहे पण त्यांनी त्या आंदोलनामध्ये सहभागी होऊन आम्हाला आम्हाला हे करावं सोळा तारखेच मी टी आंदोलन जाहीर नाही केलेलं ना आहे प्रतिकार झाला आम्ही घोषणा देणार प्रतिकार झाला तिथे तर मग आम्ही ठिया आंदोलन करणार मी तुम्हाला मगाशी सांगितलं की शासनाला आम्ही एकतीस जुलैची मुदत दिलेली आहे एकतीस जुलैपर्यंत आमचा हा प्रश्न नाही सोडवला तर मुंबई शहरामध्ये त्यानंतर जो कोणी केंद्रीय मंत्री येईल केंद्रीय मंत्री कुठे येईल त्याच्यासमोर आम्ही निदर्शनं करणार <coughs> त्यानंतर एकतीस जुलैला आज सोळा सोळा तारखेच्या नंतर एकतीस तारखेपर्यंत तुम्हाला मी बोललो की केंद्र केंद्रमंत केंद्रीय मंत्र्यांच्या समोर निदर्शनं करणार आणि एकतीस जुलैला मुंबई सेंट्रलमध्ये घुसून अनावरण करणार हा झाला एक प्रश्न दुसरा रेल्वे सुद्धा प्रयत्न करणार आम्ही तुम्हाला हात हे लिहून घ्या वाक्य वर्तमानपत्रामध्ये वाक्य माझी येऊन या नाही झालं तर एकतीस तारखेला आम्ही रेल्वे रोकोचा प्रयत्न करणार तरच आमचा प्रश्न सुटेल आता हे आमचं हे हे झालेलं आहे विश्वास उडाला केंद्र सरकारच्या याच्यावरचा विश्वास उडाला म्हणून आम्ही पावलं आम्हाला नाहीना उचलावी लागणार आहे त्यानंतर आम्ही असं ठरवलेला आहे पंतप्रधानांना आम्ही ईमेल करतो आहे एकतीस जुलैच्या नंतर महाराष्ट्रातील सर्व खासदार त्यांचं लक्ष वेधण्यासाठी आम्ही तिथे नि त्यांच्या घराच्या समोर निदर्शनं करणार कारण हा प्रश्न जर सामुदायिकरित्या खासदारांनी जर लोकसभेमध्ये उठवला तर नक्कीच आम्हाला न्याय मिळेल अशा तऱ्हेची आमची भावना आहे